नागपुरामध्ये काल जी दंगल झाली त्या दंगलीचा मास्टर माइंड कोण आहे असं जर कोण विचारलं असेल तर त्या दंगलीचा मास्टर माइंड हे राज्य सरकारमध्ये बसलेले मंत्री आहेत. जे मंत्री या सरकारमध्ये आहेत त्यांच्या प्रक्षोभक भाषणांमुळे आणि जातीय जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या भाषणांमुळे नागपूरमध्ये काल दंगल घडली आणि ही दंगल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घडावी असं या मंत्रिमंडळामध्ये बसलेल्या काही लाचार राज्यकर्त्यांना वाटतं. राणेसारखे काही लोक वारंवार मुस्लिमांच्या विरोधात जे वक्तव्य करतात, आम्ही मशिदीमध्ये घुसून एकेकाला मारू, आम्ही मुसलमानाला मारू, हे करू ते करू, या गोष्टी ज्या खुर्चीवर तुम्ही बसलेला आहात त्या खुर्चीवर बसून जर तुम्ही अशा धमक्या देत असाल, या नितेश राणेला सांगतो, तर तुमची मंत्री म्हणून घ्यायची लायकी नाही, आमदार म्हणून घ्यायची लायकी नाही. ताबडतोब या नितेश राणेनं मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला पाहिजे, कारण की मंत्री म्हणून घ्यायची त्याची लायकी नाही. या अशा व्यक्तींमुळे एक दिवस महाराष्ट्रामध्ये एवढी प्रचंड दंगल उसळेल की ती थांबवणं खूप अवघड आहे, कोणाच्या हातात नसेल. म्हणून लवकरात लवकर या देवेंद्र फडणवीसला सांगतो की नितेश राणेचा तुम्ही राजीनामा घ्या. की हा व्यक्ती जर या मंत्रिमंडळामध्ये राहिला तर या महाराष्ट्रामध्ये शांतता राहणार नाही, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये दंगली घडतील हे तुम्हाला मी सांगू शकतो. अहो गेली 2 ते 3 महिने झालं, 6 महिने झालं, हा Nitesh rane एवढं ही जे सरकार बसल्यापासून एवढं बोंबलतोय, कुणाच्या जीवावर बोंबलतोय? म्हणजे याचा बोलवित्याचा धनी कोण आहे? नितेश राणेचा याच्या पाठीमागचा बाप कोण आहे की त्याला एवढं बळ कसं मिळतं? तो मुसलमानांना शिवाय देतो, मुसलमानांच्या विरोधात बोलतो. अरे बोल ना, तू तत्वानं बोल. 300 वर्षापूर्वीची तो औरंगजेबच्या कबरीचा का विषय काढता? अरे सध्याचं बघा तुम्ही, ज्या कोरटकरनं आमच्या शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलले, त्या ज्या राहुल सोलापूरकरने आमच्या शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलले, संभाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलले, त्या भडव्याला तुम्ही काय करणार नाही. परंतु 300 वर्षापूर्वीची ती औरंगजेबाची कबर काढण्यामध्ये तुम्ही धन्य मानणार. अरे काय ती कबर सडलेलं असेल, त्याचं पूर्ण औषध सुद्धा सडलेलं, कबर सुद्धा, त्याची हाडं सुद्धा शिल्लक नसतील. तुम्ही माती काढणार आहात का तिथे जाऊन? काय करणार आहात? अरे महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे? महिलांवर अन्याय होतोय, आया बहिणीवर अन्याय होत चाललाय, बलात्कार होतोय, महाराष्ट्र कुठल्या कुठे चाललेला आहे, महागाई वाढलेली आहे, बेकारी वाढलेली आहे आणि तुम्ही औरंगजेबाची कबर काढण्यात मशगूल आहात. अरे नालायकांनो, या अगोदर या महाराष्ट्राचा विकास करा.
तुम्हाला जातीय दंगल घडवून काय साध्य करणार आहात तुम्ही? यामध्ये गोरगरीब हिंदू मारले जातील, गोरगरीब मुसलमान मारले जातील, तुम्हाला काय मिळणार? तुमची राजकीय पोळी भाजून तुम्ही बाजूला सरकचाल, परंतु इथं मरणारे कोण आहेत? गोरगरीब आहेत. याचा जरा विचार करा रे नालायकांनो. तुमच्या हातामध्ये सत्ता दिली म्हणून काही बरळू नका. Devendra fadanvis, तुम्ही या महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात, मुख्यमंत्री आहात, परंतु तुमच्या या नागपूरमध्ये दंगल घडली जाते, नागपूरमध्ये दंगल घडली जाते, पोलिसांसमोर गाड्या जाळल्या जातात, तुम्ही काय करता आहात? राजीनामा द्या Devendra fadanvis, राजीनामा द्या. गृहमंत्री पदावर बसण्याची तुमची खरंच पात्रता नाही. काय म्हणजे तुम्हाला नेमकं करायचं काय या महाराष्ट्रामध्ये? म्हणजे विकास करायचा नाही, फक्त दंगलीच घडवायचे आहेत का? म्हणजे महाराष्ट्र पेटवायचा आहे, लोकांच्या चुली पेटवा अगोदर, तरुणांच्या हातामध्ये नोकरी द्या, महिलांना नोकरी द्या, तरुणांना नोकरी द्या, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करा. परंतु हे काय दंगल घडून तुम्हाला काय मिळणार आहे? हिंदू मुसलमान वाद वाढून या मुख्यमंत्र्याला आणि या मंत्रिमंडळामध्ये बसलेल्या लोकांना काय मिळणार आहे? काही मिळणार नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त आनंद घ्यायचा आहे दंगल घडून. या महाराष्ट्र कसा अशांतता राहील, या महाराष्ट्रामध्ये कसा महाराष्ट्र जळतोय हे तुम्ही तुमच्या डोळ्याने तुम्हाला पाहू वाटतंय असं वाटायला लागलंय. की तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये फक्त दंगली घडवायचेत पण विकास करायचा नाही. अधिवेशनामध्ये महत्वाचे मुद्दे राहिले बाजूला, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, वीज बिल दर वाढलेले आहेत, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, म्हणून कुठेतरी औरंगजेबचं तुम्ही उदात्तीकरण करता. अरे सर्वात जास्त औरंगजेबचं उदात्तीकरण कोण केलं असेल या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. अरे मेलेला औरंगजेब 300 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी त्याला जिवंत करण्याचं काम तुम्ही करताय. कोणी त्या औरंगजेबाला खात नाही, कुठलाही मुसलमान त्याला मानत नाही, परंतु जाणून बुजून त्याला तुम्ही मोठं करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे लोक करत आहेत आणि त्यांच्या ज्या काय संलग्न संघटना आहेत त्या औरंगजेबाचा उदो उदो करत आहेत. अरे आपल्या शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्याला भर रस्त्यात तुडवा, मग तुम्ही खरे हिंदुत्ववादी आम्ही समजू. परंतु औरंगजेब औरंगजेब करून तुम्ही त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करताय. लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या लोकांना. आणि महाराष्ट्र जळतोय, महाराष्ट्र पेटतोय. आणि Devendra fadanvis ज्यावेळेस मुख्यमंत्री होतात, गृहमंत्री होतात, त्यावेळेस महाराष्ट्र पेटला जातो. हा इतिहास जुनाच आहे. असं का होतंय हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना कधी अशा दंगली घडल्या नाहीत. दुसरे एक दाढीवाले पण मुख्यमंत्री होते त्यावेळेस पण अशा काय घटना घडल्या नाहीत. पण Devendra fadanvis ज्यावेळेस मुख्यमंत्री होतात, गृहमंत्री होतात, त्यावेळेस मात्र दंगली घडल्या जातात का घडवून आणल्या जातात, हा एक संशोधनाचा विषय आहे. याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे? म्हणजे तुम्ही दंगली घडवण्यासाठी या महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करताय.
महाराष्ट्रातील जनतेला दंगली घडवा नको आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला विकास पाहिजे, पण तो विकास तुमच्या हातून होत नाही म्हणून तुम्ही अशा दंगली घडवताय. त्या राणेच्या पोराला मंत्रिमंडळातून काढा. हा जर मंत्रिमंडळावर बसला तर येणारा काळ हा महाराष्ट्रासाठी खूप घातक आहे. या महाराष्ट्रामध्ये दंगली एवढ्या घडतील एवढ्या घडतील, त्याला सर्वस्वी हा Nitesh rane जबाबदार असेल. Devendra fadanvis, उघडा डोळे. जय महाराष्ट्र.